प्रसिद्ध reality show Bigg Boss Marathi season 3 आपल्या भेटीला येणार आहे. येत्या 19 सप्टेंबरपासून या पर्वाला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी बिग बॉसच्या घरामध्ये यावेळी कोणते स्पर्धक असणार याबद्दलची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. यामध्ये शोला रंजक बनवण्याचं काम करणारे शोचे होस्ट maheshmanjarekar यावेळी दिसून येणार की नाही याबद्दल बरीच चिंता व्यक्त केली जात होती. मात्र शोचा प्रोमो समोर आल्यानंतर ही चिंता दूर झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या नवीन सीझनबद्दल चाहत्यांना आणखी उत्सुकता लागली आहे. त्यापूर्वी अशा चर्चा रंगत आहेत की बिग बॉस मराठीच्या सीझन 3 मध्ये अभिनेत्री गायत्री दातार, संग्राम समेळ, नेहा जोशी, shalmalikholgade, आनंद इंगळे, चिन्मय उदगीर, पल्लवी सुभाष ही मराठीतील तगडी मंडळी यावेळी दिसून येऊ शकतात अशी चर्चा सुरू आहे. मात्र याबद्दल अजून कोणतीही अधिकृत माहिती मिळालेली नाही. तर नुकत्याच झालेल्या ऑनलाईन पत्रकार परिषदेत देखील याबद्दल काही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे 4 दिवसांवर आलेल्या या शोची प्रेक्षकांमधील उत्सुकता आणखीनच शिगेला पोहोचली आहे.